खोपोलीमध्ये गुंतवणूक करताय? जाणून घ्या ही पाच कारणे. पहिलं कारण, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट. खोपोलीपासून 40 मिनिटाच्या अंतरावर असलेलं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट हे आता 2025मध्ये उघडणार आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटीसोबत प्रॉपर्टी प्राइसेस देखील वाढणार आहेत. दुसरं कारण, खोपोलीची कनेक्टिव्हिटी. मुंबईच्या तिन्ही बाजूला समुद्र असल्या कारणाने मुंबईचा विस्तार हा वेगळ्या ठिकाणी होत आहे आणि खोपोली हा त्याच्या मार्गावर आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे, JNPT port आणि अटल सेतू यामुळे खोपोलीची कनेक्टिव्हिटी वाढली आहे. तिसरा कारण, सिडकोचा NAINA Smart city प्रकल्प. सिडको 2032पर्यंत 370 चौरस किलोमीटरचा Smart city प्रकल्प उभारत आहे व खोपोली त्याच्या जवळ आहे. त्यामुळे खोपोलीच्या रिअल इस्टेटला मोठा फायदा होणार आहे. चौथा कारण, रिलायन्सने केलेली गुंतवणूक. रिलायन्सने 2200 कोटींमध्ये 5000+ एकर जमीन खोपोलीजवळ विकत घेतली आहे. याचा अर्थ हाच, खोपोलीचे प्रॉपर्टी प्राइसेस लवकरच आसमान गाठणार आहे. पाचवा कारण, खोपोली रिअल इस्टेटची होणारी वाढ. Colliers मते खोपोलीचं प्रॉपर्टी मार्केट हे पुढील 5 वर्षात 4 पट होणार आहे. ही खूप मोठी वाढ आहे.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Ghar.tvला एडिट करा.